नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मी आता पुण्यातील बाणेर परिसरात आहे आणि या बाणेर परिसरातील हाच तो बंगला Pooja Khedkar, ज्या वादग्रस्त IAS अधिकारी म्हणून ज्यांचे आणि ज्यांच्या कुटुंबियांचे कारनामे सध्या उघड होत आहेत आणि नवनवीन खुलासे समोर येत आहेत, त्याच वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या बंगल्याबाहेर मी उभा आहे. आपण पाहत असाल इथे आता बंगल्याला मुळातच कुलूप आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच बंगल्याच्या बाहेर तुम्ही हे पाहत असाल जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवर हे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. या अतिक्रमणाचा मुद्दा असा की जवळपास 60 फूट लांब, 3 फूट उंच आणि 2 फूट रुंद अशा पद्धतीचं हे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या विरोधात पथकर विभागानं या ठिकाणी नोटीस देखील दिलेली आहे. म्हणजे महापालिकेनं या संदर्भामध्ये Manorama Khedkar, ज्या Pooja Khedkar यांच्या आई आहेत, त्यांना नोटीस दिलेली आहे. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी आपण पाहत असाल, हे बघा, एक जी महापालिकेची नोटीस या ठिकाणी लावण्यात आलेली होती, पण ती नोटीस आता फाडण्यात आलेली आहे. याच महापालिकेच्या नोटिशीवर हे अतिक्रमणासंदर्भातला उल्लेख केला गेला होता आणि ते हटवण्यासाठी त्यांना बजावण्यात आलं होतं, तुम्ही स्वतःहून हटवा नाहीतर महापालिका त्या अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून हे अतिक्रमण हटवेल असं देखील या नोटिशीत म्हटलं होतं. आता आणखी एक महत्त्वाची नोटीस आपण या ठिकाणी पाहत असाल तरी पोलीस आयुक्त कार्यालयातून या ठिकाणी मनोरमा Dilip Khedkar, राहणार National Housing Society Baner Pune अशी देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की तुम्हाला अग्निशस्त्र परवाना स्वसंरक्षणासाठी मंजूर झालेला असताना तुम्ही शस्त्राचा दुरुपयोग करून गुन्हेगारी कृत्य केल्यानं तुमच्यावर वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजेच शस्त्र परवाना रद्द करण्याबाबतची नोटीस Manorama Khedkar यांना देण्यात आलेली आहे. पण ती नोटीस देण्यासाठी ज्यावेळी या ठिकाणी पोलीस कर्मचारी आले असतील तेव्हा Manorama Khedkar, त्यांचे पती Dilip Khedkar हे उपस्थित नव्हते, त्यांचे मोबाईल देखील स्विच ऑफ आहेत. गेली 2 दिवस या बंगल्यात सध्या कुणीही दिसत नाहीये. 10 दिवसांच्या आत हा शस्त्र परवान्याच्या नोटिशीला त्यांनी उत्तर द्यायचंय, नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे. एकंदरीत हा ओमदीप नावाचा बंगला, बाणेर परिसरातील हा बंगला, याच बंगल्यामध्ये जर आपण पाहिलं तर पूजेचं घर आणि कारनाम्यांचं तळ असं म्हणता येईल. इथूनच जी काही लपवा लपवी किंवा बदलाबदल करण्यात आली, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या परीक्षांमधले जे सगळे काही घटनेच्या संदर्भातले खुलासे आहेत ते याच बंगल्यातनं करण्यात आले अशी सूत्रांची माहिती आहे. या Pooja Khedkar यांचे वडील देखील निवृत्त IAS अधिकारी होते आणि त्यांनी 2014मध्ये नगरमधून एका पक्षाकडून लोकसभेसाठी देखील निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी 40 कोटींची संपत्ती असल्याचं नमूद केलं होतं आणि आता याच त्यांच्या मुलीला Pooja Khedkar यांना ओबीसीतून नॉन क्रिमिलियर उत्पन्न, म्हणजे ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे ते कसं काय मिळालं, म्हणजे ते बनावट नॉन क्रिमिलियर उत्पन्नाचं प्रमाणपत्र सादर करण्यात आलं. 2018मध्ये या Pooja Khedkar यांनी आपल्याला दृष्टीदोष असल्याचं प्रमाणपत्र सादर केलं होतं. 2020मध्ये देखील त्यांनी मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र सादर केलं होतं आणि आता आणखी तिसऱ्या प्रमाणपत्रासाठी त्यांनी अर्ज केल्याचा देखील खुलासा आता प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून होतोय. Pooja Khedkar या वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी ज्यांची पुण्यात पोस्टिंग झाली होती, पण त्यानंतर दबाव आल्यानंतर त्यांना वाशिम विदर्भामध्ये बदली म्हणून त्यांना पाठवण्यात आलं. या ठिकाणी जेव्हा त्यांना चौथ्या मजल्यावर जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती, त्यावेळी त्यांनी अँटी चेंबरमध्ये प्रत्यक्षात घुसून दबाव तंत्राचा वापर करून तिथून सामान बाहेर काढलं होतं आणि स्वतःच्या बसण्याची व्यवस्था केली होती. इतकंच नव्हे, तिथल्या कर्मचाऱ्यांशी त्यांनी गैरवर्तन केलं होतं. त्या संदर्भातली तक्रार जिल्हाधिकाऱ्यांनी जेव्हा वरिष्ठांकडे केली तेव्हा हे प्रकरण उजेडात आलं. आता हाच तो बंगला आहे ज्या बंगल्यात Pooja Khedkar यांनी आपली एक ऑडी जी कार होती, महागडी कार, ती देखील ठेवली होती आणि त्या ऑडीवर maharashtra शासन आणि अंबर दिवा देखील गैरप्रकारानं लावला होता. नंतर पोलिसांनी ती ऑडी ताब्यात घेतली. चतुशृंगी पोलीस स्टेशननं ही ऑडी ताब्यात घेतली होती. मुळातच Manorama Khedkar या त्यांच्या आई ज्या भालगाव म्हणून एक गाव आहे त्याच्या सरपंच राहिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे बंदुकीचा परवाना आहे, पण त्यांनी त्याचा गैरवापर केल्याचं प्रकरण देखील काही दिवसांपूर्वी उजेडात आलं. मुळशीमधील धडवली नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी त्यांची 25 एकर जमीन होती आणि त्या शेत जमिनीचा ताबा घेण्यास गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेण्याचा प्रकार या Manorama Khedkar यांनी केला होता. त्यावेळी त्यांनी बाउन्सर देखील त्या ठिकाणी मागवले होते. शिवाय त्या ठिकाणी आपल्या हातात पिस्तूल दाखवत त्यांनी त्या शेतकऱ्यांना धमकावलं होतं. ते जे कोण पासलकर आहेत त्या शेतकऱ्यांनी देखील पौड पोलीस ठाण्यात या संदर्भामध्ये तक्रार दाखल केली. सुरुवातीला गुन्हा नोंदवण्यात आला नव्हता, नंतर दबाव वाढल्यानंतर हा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आला आहे. एकंदरीतच वडील Dilip Khedkar, आई Manorama Khedkar आणि इतर 7 जणांविरुद्ध या संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत. Pooja Khedkar ज्या अशा पद्धतीनं एक IAS अधिकारी झाल्या. पण याच्यामुळं खरं म्हणजे बेबंदशाही किती भयानक आहे हे याच्यातून दिसून येतंय. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा अत्यंत महत्त्वाच्या असतात, त्यातून भविष्य विद्यार्थ्यांचं करिअर घडत असतं आणि अशा परीक्षेच्या संपूर्ण व्यवस्थेचा गैरफायदा घेऊन या Pooja Khedkar यांनी खोटी प्रमाणपत्र सादर करत आपली नोकरी मिळवली हे याच्यातून पुढे आलेलं आहे. खरं म्हणजे आता सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली असून त्यांना या पदावरून देखील हटवण्याची मागणी केलेली आहे. जनमानसातून आता Pooja Khedkar यांच्या विरोधात एक रेटा आता उभा राहिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी खोटी प्रमाणपत्र सादर केली होती. स्वतःच्या नावे देखील मोठी संपत्ती असताना, वडिलांच्या नावे 40 कोटींची संपत्ती असताना, काही शेकडो एकर जमिनी, प्लॉट्स, गाड्या महागड्या नावावर असताना Pooja Khedkar या 8 लाखाच्या उत्पन्नाच्या आत कशा काय बसू शकतात आणि ते नॉन क्रिमिलियर हे प्रमाणपत्र त्यांना कसं मिळालं हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा त्यांची मॉर्क मुलाखत देखील व्हायरल झाली त्यामध्ये त्यांना 2 प्रश्न विचारण्यात आले होते. बीड जिल्ह्यातले एक ते प्रकरण होतं आणि तिथलं महिलांच्या गर्भपिशवी काढून टाकण्यासंदर्भातचा तो विषय होता. पण तो प्रश्न जेव्हा विचारण्यात आला तेव्हा त्यांनी या संदर्भात काही माहिती नाही असं म्हटलं आणि त्याच मुलाखतीत त्यांनी माझे आईवडील विभक्त राहतात असं देखील उत्तर दिलं होतं. आणि अशी उत्तरं देऊन सुद्धा आणि प्रत्यक्षात पाहिलं तर ते आईवडील एकत्र आहेत. याचा अर्थ हे स्पष्ट आहे की मुळातच मुलाखतीनंतर त्यांची निवड कशी झाली, त्यांना खोटी कागदपत्र कशी काय मिळाली, याचा अर्थ यामध्ये काही राजकीय लागेबांधे आहेत का, काही बड्या अधिकाऱ्यांचा यामध्ये हात आहे का, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता निश्चितपणे Pooja Khedkar प्रकरणातनं बाहेर येतील. कारण की जे विद्यार्थी दिवसरात्र कष्ट करून आणि अक्षरशः 24 तास अभ्यास करून ही पदं मिळवण्याचा प्रयत्न करतात, UPSC MPSCच्या माध्यमातून अधिकारी होण्याची स्वप्न पाहतात, खरं म्हणजे त्याच्यातली एक जागा Pooja Khedkar यांनी बनावट कागदपत्र सादर करून लाटलेली आहे. त्यामुळं हेच ते घर, हेच ते पूजेचं घर म्हणजेच कारनाम्यांचं तळ असं म्हणता येईल. नमस्कार आणि पाहत रहा sarkarnama.